म्हसवड येथील lifeline I C U multispeciality हॉस्पिटलमध्ये आता महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांसह सर्व रुग्णांसाठी मोफत डायलिसिस सेंटर सुरू, तर लहान मुलांसाठी देखील N I C U centre सुरू. तसेच आमच्याकडे नवजात शिशु आणि लहान मुलांचे आजार यासह मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया, चोवीस तास आपत्कालीन सेवा आणि तज्ज्ञ डॉक्टर व सेवाभावी स्टाफ उपलब्ध. आमचा पत्ता सातारा पंढरपूर रोड, म्हसवड. संपर्क ऐंशी सत्याऐंशी ऐंशी ऐंशी एकोणचाळीस नव्वद त्र्याहत्तर बावीस सत्तेचाळीस चाळीस.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील वरकुटे म्हसवड येथील श्री हनुमान यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या जंगी कुस्ती मैदानात झालेल्या मुख्य झुंजीत पैलवान शुभम माने यांनी दमदार खेळ करत पैलवान रोहन रंडे या प्रतिस्पर्धाचा पराभव करून विजेतेपद पटकावलंय. संपूर्ण मैदानात या झुंजी दरम्यान चुरशीचा उत्साह पाहायला मिळाला.
विजयानंतर शुभम माने यांना एकावन्न हजार रुपयांचे बक्षीस नायरा पेट्रोल पंपाचे मालक जनार्दन शेठ वीरकर आणि माण पंचायत समितीचे माजी सभापती श्रीराम पाटील यांच्या वतीने प्रदान करण्यात आले. दरम्यान दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती विनायक दीडवाघ विरुद्ध आप्पा वळकुंटे आणि तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती राजू रुपणावर विरुद्ध चुरशीची लढत झाल्याने बरोबरीत सोडवण्यात आली. चौथ्या क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान राहुल गोरड यांनी सूरज राजे यांना चितपट करत विजय मिळवला. त्यास एकवीस हजार रुपये आणि चांदीची गदा देऊन गौरविण्यात आले. तर पाचव्या क्रमांकाच्या कुस्तीत दीपक शिंदे यांनी सूरज पाटील यांना पराभूत करून विजय मिळवला. या विजयानंतर शुभम माने यांच्या चाहत्यांनी जल्लोष करत मैदान दणाणून टाकले. कुस्ती शौकीन वस्ताद, पैलवान आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांनी पैलवानांचा उत्साह वाढवला. हलगीच्या निनादात देणगीदारांचे स्वागत करून त्यांना मानाचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे कुस्ती निवेदक परशुराम पवार यांनी चुरशीच्या झुंजींना रंगतदार समालोचनातून चार चांद लावले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.